की ज्यांच्या नेतृत्वाखाली आपली भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करतो आहोत, त्या सन्माननीय आमदार साहेबांचं या ठिकाणी आगमन झालं. त्या नेतृत्वाखाली जी काय भारताने विकास कामं केली ते सर्व प्रदर्शनीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की आपण होतो कुठे आणि आपण आता कुठे चाललोय. 75 वर्ष या ठिकाणी काँग्रेसने राज्य केलं आणि 75 वर्षात जे ते करू शकलं नाही ते मोदी साहेबांनी 11 वर्षात केलं. किंवा मोदी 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 असं बोलत होता, कारण खरोखरच हे जे काम भारताचं महासत्ता बनवण्याचं काम जे आहे ते मोदी साहेबांनी शक्ती आहे. आपण कुठेही परदेशात जाऊ, भारतात जाऊ, तर मी हा भारताचा नागरिक आहे आणि आज भारत ही महासत्ता बनते. तुमच्या आमच्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे येणाऱ्या भावी काळामध्ये भारताची मान कशी उंचावेल आपल्याला भाषण ऐकायचं आहे. त्यामुळे मी आपली रजा इथेच घेतो. परत एकदा तुम्हाला विनंती करतो की हे 11 वर्षाची प्रदर्शनी आपण बघितल्यानंतर पुढच्या 14 वर्षात आपल्याला भारत महासत्ता करायचं अशा प्रकारचं
सेवा सुशासन, सेवा सुशासन गरीब कल्याणाची 11 वर्ष या निमित्ताने या बदलापूरमधील अतिशय सुंदर अशा ठिकाणी जी राजेंद्रजी घोरपडे यांच्या संकल्पनेतनं आणि माननीय आमदार कथोरे साहेब यांच्या मार्गदर्शनातनं ही जी आर्ट गॅलरी या ठिकाणी बनवली आणि त्या ठिकाणी ज्या गेल्या 11 वर्षांचा जो काळ, त्या काळामध्ये केलेल्या सर्व कामाचं या ठिकाणी प्रदर्शन या ठिकाणी आणि त्या निमित्ताने या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या मुरबाड मतदारसंघाचे सलग 5 वेळा असलेले आणि प्रचंड मताधिक्यांनी जे निवडून आलेले माननीय आमदार कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले ठाणे जिल्ह्याचे महामंत्री संभाजी शिंदे, माजी अध्यक्ष शरदजी तेली, बदलापूर पूर्व माजी अध्यक्ष संजय दादा भोईर, स्वामी दार्वे, निशाताई घोरपडे माजी नगरसेविका, नूतनताई पिंगळे, बंटी मस्कर, उपस्थित सर्वच मान्यवर आणि या ठिकाणी सर्वच या परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि पत्रकार बंधू. खरं तर गेल्या 11 वर्षांचा काळ जो आपण पाहिला असेल तो आपल्या डोळ्याने आपण प्रत्यक्ष पाहत आलेलो आहे. प्रत्येक जणाला माहीत असतं आणि पाहिजे असतं की मी कोणत्या तरी इतिहासाचा साक्षीदार व्हावा आणि खऱ्या अर्थाने आपण प्रत्येक जण हा गेला 11 वर्षांचा जो काळ आहे तो म्हणजे आपण प्रत्येक जण त्या इतिहासाचे साक्षीदार आहात. आणि भविष्यामध्ये जो येणारा काळ आहे तो म्हणजे 2047. जसं संभाजी शिंदे साहेबांनी सांगितलं की 2047 येणारा जो काळ आहे त्या दिवशी भारत हा नक्कीच एक महासत्ता म्हणून झालेला असेल.
महासत्ता झाला म्हणजे याचा अर्थ असा नाही की ते कोणत्या देशावर अटॅक करू शकतो, असं करू शकतो. महासत्ता झाला याचा अर्थ की आपण आर्थिकदृष्ट्या एवढे सक्षम झालेलो असतो की आपल्याला इतर कोणत्याही देशाकडनं आयात करायची जास्त गरज नसते. मग या देशाची जी काही धोरणं असतील, जी या देशाबद्दल जी हिताची धोरणं, ती म्हणजे या योजना आमच्या नागरिकांसाठी या नरेंद्र मोदी सरकारने या ठिकाणी आणलेली आहेत. मला वाटत नाही असा एखादा तरी माणूस असेल तो या गेल्या 11 वर्षापासून ज्या पक्षाच्या पाठीमागे ठामपणे उभे आहात, त्यांना सपोर्ट करत आहात आणि त्यामुळे या पक्षाचं देखील या सरकारचं कर्तव्य आहे की या देशातील प्रत्येक नागरिकाला प्रत्येक योजना ही पोहोचण्याचं काम हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं हे काम आहे आणि ते पोहोचवण्याचं काम देखील ते या ठिकाणी करतात. महत्वाची योजना म्हणजे बेटी बचाव बेटी पढाओ. प्रत्येक जण यामध्ये या मोहीममध्ये प्रत्येकाला ही मोहीम माहित आहे. यापूर्वी काय व्हायचं, गर्भलिंग चाचणी व्हायची, मुलगी असेल तर त्याचा गर्भपात व्हायचा, म्हणजे मुलगी नकोशी व्हावी. आणि आज या 11 वर्षाच्या काळामध्ये हा जो मुलगा आणि मुलीचा जो रेशो आहे तो जवळपास समानतेपर्यंत आलेला आहे. मग या मुरबाड मतदारसंघाचे आमदार असतील, ज्या महिलेला जिचा पतीचं निधन झालेलं आहे, ज्या मुलीचं वडिलांचं छत्र हरवलेलं आहे, त्या प्रत्येक मुलीच्या कन्यादानाचं पुण्याचं काम आमदार किसन कथोरे साहेब या ठिकाणी करत असतात. आणि आता जवळपास 4000 मुलींचं कन्यादानाचं पुण्याचं काम त्यांनी केलंय, म्हणजे त्या मुलीच्या पाठीमागे आमदार किसन कथोरे आहेत हे त्यावेळेस प्रत्येक मुलीला एक माझ्या पाठीशी कोणतं एक तिला आशा असते. या व्यतिरिक्त दुसरं एक काम आहे, या बदलापूर शहरामध्ये असेल, मुरबाड मतदारसंघामध्ये असेल, जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलीच्या जन्माचं स्वागत आमदार किसन कन्या जन्म स्वागत योजनेअंतर्गत केलं जातं. आणि त्यानंतर प्रत्येक मुलीचा सुकन्या समृद्धी योजना, जी नरेंद्र मोदी साहेबांची सुकन्या समृद्धी योजना आहे, तिच्या अंतर्गत त्याचं आपल्याकडनं त्यांचा प्रत्येकीचा पहिला हप्ता भरून ते खातं चालू केलं जातं. म्हणजे जेणेकरून मुलीचा जन्म झाला, त्यानंतर तिचं 18 वर्ष वय झालं, 18 वर्ष वय झाल्यानंतर तिचं पुढच्या शिक्षणासाठी तिला त्या ठिकाणी 50% रक्कम काढता येते. आणि त्यानंतर 21 वर्षानंतर समजा तिने लग्न केलं तर उरलेली 50% रक्कम त्या मुलीलाच फक्त मिळते, ना की तिच्या आई वडिलांना. अशा चांगल्या चांगल्या योजना जर या ठिकाणी जर हे सरकार येत असेल, आणत असेल, तर नक्कीच आम्हाला कुठेतरी अभिमान आहे. त्या नेतृत्वामध्ये, त्या नेतृत्वाच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी काम करत असतो. आणि थोड्याच वेळात आपल्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष डाकी साहेब येत आहेत. फार काही वेळ घेणार नाही, आमदार महोदयांना देखील पुढे जायचं आहे, परंतु भरपूर काही बोलण्यासारखं आहे. येत्या 10 मिनिटांमध्ये काही होणार नाही, 10 दिवस जरी दिले तरी पण भरपूर काम आहेत आपल्यासाठी सांगण्यासाठी. परंतु नक्कीच ठामपणे सांगू शकतो की येणारा काळ हा बदलता काळ आहे आणि चांगली दिशा देणारा हा काळ आहे. आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये नक्की 2047 मध्ये आपण महासत्ता होणार. याचं कारण आणखी एक महत्वाचं, आजचा तरुण हा भारत देश हा तरुणांचा देश म्हणून बोलला जातो. 65% तरुण या देशामध्ये आहेत आणि आज इथे बसलेला तरुण हा उद्याचा महासत्ता घडवण्यामध्ये त्याचा सर्वात मोलाचा वाटा असणार आहे. आणि जसं मगाशी मान्यवरांनी सांगितलं, परदेशामध्ये जेव्हा आपण जातो त्यावेळेस खऱ्या अर्थाने कळतं की मोदींची ताकद काय. एक उदाहरण सांगतो, एक ठिकाणी रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो होतो आणि त्या रेस्टॉरंटमध्ये एक गाणं लागलं होतं आणि ते गाणं होतं की नरेंद्र मोदींचं एक गाणं लागलं होतं. जसं नरेंद्र मोदी त्या गाण्यामध्ये आवाज आला, संपूर्ण काही लोक जे मुस्लिम जे होते लोक होते त्यावेळेस त्या बाजूला अझरबैजान पाकिस्तानी जे होते ते लगेच बाजूला झाले आणि त्यावेळेस मोदींना मानणारे जे लोक होते एका मिनिटामध्ये एवढी गर्दी त्या ठिकाणी झाली आणि भारत माता की जयघोष त्या ठिकाणी त्या देशामध्ये झाला आणि ती कंट्री मुस्लिम कंट्री होती. त्यावेळेस खऱ्या अर्थाने अभिमान वाटत होता की आम्ही या नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी भारत देश पुढे जातोय. ज्यावेळेस युक्रेनचं युद्ध झालं होतं, युक्रेन युद्धामध्ये काही परदेशी नागरिक त्या देशामध्ये शिकत होते आणि ज्यावेळेस आपल्या भारतीयांना, भारतीय विद्यार्थ्यांना सांगितलं की तुम्ही
या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना आज इथं बोलवण्याचा उद्देश सगळ्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलेला आहे. मोदी साहेबांना 11 वर्ष देशाचे पंतप्रधान म्हणून झाले आणि परिवर्तनाची नांदी खऱ्या अर्थाने भारताला मिळाली. त्या कार्यक्रमाच्या प्रित्यर्थ तुमच्या सगळ्यांच्यासाठी, बदलापूरकरांसाठी 11 वर्षाचा पर्वकाळ या प्रदर्शनामध्ये आपल्या सगळ्यांना वाचण्याला मिळणार आहे. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहेच की भारत खऱ्या अर्थाने जगामध्ये एक वेगळ्या प्रकारचं नाव लौकिक दिली. स्वामी दार्विन, सर्वच व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर, आपण सर्व इथं उपस्थित असलेले नागरिक, जमलेल्या बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे मला कल्याणला 8 वाजता एक सभा सुरू आहे, तिथं पोहोचायचे अजून. मी त्यांना सारखं सांगतो मी 10 मिनिटात पोहोचतोय, पण इथंच 8 वाजले. म्हणून मी फक्त एकच विनंती करेन, आपल्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये तुम्ही भारतीय जनता पार्टीचे सदस्य झालेले आहात.
जातं आणि या दिवे लावणीच्या वेळेला आपल्या विकसित भारताचा अमृतकाळ प्रदर्शन सोहळा, आपण नरेंद्र मोदीजींची कार्याची 11 वर्ष हा अमृतकाळ सोहळ्याला आणि आपल्या त्यांच्या कार्याचा आढावा घेणारं चित्र प्रदर्शन आज भारत कॉलेजच्या इथे आर्ट गॅलरीमध्ये हेंद्रेपाड्याच्या इथे राजेंद्रजी घोरपडे आणि सर्वांच्या वतीने आयोजित मोदीजींच्या अतुलनीय 11 वर्ष.
मोदी सरकारच्या या ठिकाणी
विविध क्षेत्रामध्ये कसं काम केलेलं आहे ते
आमदार साहेब, आपण इथे आलात आणि सर्वांना मार्गदर्शन करून
सगळ्यांनी जागेवरतीच बसा जिथे होते तिथे. अमोल, आपण ब्रेकफास्ट द्यावा सगळ्यांना.
कदाचित कार्यक्रम असेल. आपले जिल्हा अध्यक्ष श्री सन्माननीय जितेंद्रजी डाकी अगदीच थोड्या वेळात या चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन झालेलं आहे.
आणि या 11 वर्षामध्ये त्यांनी जी देशाकरता जी विविध विकास कामं, जनहिताची कामं करण्यात आलेली आहेत त्याबद्दलची चित्रासहित अतिशय सविस्तर माहिती या ठिकाणी प्रदर्शनामध्ये आपण दिलेली आहे. अमृतकाळ याला का बोलतात की काँग्रेसच्या 60 वर्षाच्या कालावधीमध्ये आणि भारतीय जनता पार्टीच्या 11 वर्षाच्या कालावधीमध्ये जी देशाने प्रगती केली तिचा जो फरक आहे त्या फरकाचा प्रदर्शन चित्राद्वारे आणि माहितीद्वारे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थानं काँग्रेसच्या काळामध्ये देश खिंडर होत चाललेला होता. राजीव गांधी यांनी सांगितलं की आम्ही केंद्रातून 1 रुपया पाठवतो तेव्हा आमच्या खाली सर्वसामान्य लोकांना त्याचे 20च पैसे मिळतात आणि हे त्यांनी काँग्रेसच्या भ्रष्टाचाराचं मोठं उदाहरण दिलं होतं. परंतु आज या ठिकाणी डीबीटी पॉलिसी केंद्र सरकारने लावून नरेंद्र मोदीच्या सरकारने डायरेक्ट बेनिफिशियलच्या ट्रान्सफर अकाउंटमध्ये केलेले आहे. म्हणजे केंद्राकडून जर 1 रुपया आला तो सर्वसामान्यांच्या अकाउंटमध्ये 1 रुपया जातो. पाकिस्तानला त्याच्या भाषेत उत्तर देणारा पहिला पंतप्रधान मिळाला. या ठिकाणी सिंदूरच्या माध्यमातून आज पण ऑपरेशन सिंदूर चालू आहे. ज्या ज्या वेळेस पाकिस्तान आपल्याकडे वाकड्या नजरेने बघेल त्यावेळेस त्याला जबाब दिला जाईल आणि आज सुद्धा पाकिस्तान त्यामुळे नतमस्तक झालेला आहे. या सर्व गोष्टींचं मग GST असेल, सगळ्या गोष्टींचं या ठिकाणी प्रदर्शन आहे. तुम्ही बारकाईने जर हे प्रदर्शन बघितलं तर निश्चितच तुम्हाला हे प्रदर्शन आवडेल आणि त्यांची माहिती मिळेल. धन्यवाद.
चित्र प्रदर्शन या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी उपस्थित आहात. काय फरक सांगाल, कशा प्रकारे विकास होणार आहे?
2014ला भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशामध्ये केंद्रामध्ये अस्तित्वात आलं आणि देशाच्या कायापालटाला सुरुवात झाली. 14च्या अगोदरचा भारत आणि 14 नंतर ह्या 11 वर्षामधला भारत याच्यातमधलं जमीन आसमानचं जे अंतर आहे हे अंतर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा आमचा सर्व खटाटोप. याच्यापुढे कोणी फेक नेरेटिव्ह सेट करू नये आणि तो केला तर त्याला चोख प्रत्युत्तर आमचे कार्यकर्ते देतील या दृष्टीने, या उद्देशाने आमची 11 वर्षामधली जी केंद्र सरकारची कामगिरी आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व आमचे कार्यकर्ते आता सज्ज झालेले आहेत. 14च्या अगोदर या देशाचे किती तुकडे होतील ही लोकांमध्ये शंका होती.
घरातला व्यवसायासाठी नोकरीसाठी गेलेला माणूस परत पुन्हा जिवंत येईल की नाही ही शंका होती, कारण दहशतवादी हल्ले, बॉम्बस्फोट मालिका हे रोजच्या रोज त्या ठिकाणी घडत होत्या. आणि 14 नंतरचं जीवन हे सुखाचं समृद्धीचं झालं. या देशामध्ये गरिबी हटाव हे 70 वर्षामध्ये जे म्हटलं होतं आणि त्याच्या जीवावर सरकार म्हणून त्या ठिकाणी इंदिरा गांधी, इंदिरा गांधीची मुलं, इंदिरा गांधीचा नातू आपलंच पंतप्रधान होईल आणि फक्त गरिबी हटवचा नारा देत होते, पण गरिबी काही हटत नव्हती. उलट ज्या ठिकाणी ज्या ग्रामपंचायतमध्ये असेल, वॉर्ड ऑफिसमध्ये असेल, बिलो पॉवर्टीची लाईनची जी लाईन होती, जी रेषा होती, खालचे क्रमांक होते वाढत होते. पण मागच्या 11 वर्षामध्ये या देशामध्ये 25 कोटी जनता ही बिलो पॉवर्टीच्या लाईनच्या वर गेली. म्हणजे लोकांचं राहणीमान उंचावायला लागलं, लोकांची आर्थिक प्रगती व्हायला लागली. ज्या घरामध्ये 2014च्या अगोदर बाईक नव्हती, आज त्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर आली. म्हणजे लोकांची पर्चेसिंग पॉवर वाढायला लागली, लोक समृद्धीकडे वाटचाल करू लागली. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास. 140 कोटी जनतेमध्ये आता ही खात्री व्हायला लागली, होय हे विकसित राष्ट्र होऊ शकतं, होय जगात महासत्ता म्हणून हिंदुस्थान उभा राहू शकतोय, होय जगाला मार्गदर्शन करण्यासाठी हा हिंदुस्थान आता उभा राहतोय. भारत मातेला विश्वगुरु विराजमान करण्याचं एक स्वप्न होतं, ते स्वप्न आता 2047 पर्यंत कदाचित सत्यात उतरेल ही आशा लोकांमध्ये निर्माण झाली आणि लोक विश्वास ठेवायला लागली. विकास भी विरासत भी या गोष्टीमध्ये आम्ही जे विरासत गमावली होती ती विरासतकडे आम्ही पुन्हा एकदा आलोय. 550 वर्षाचा संघर्ष राम मंदिरचा, एक रक्ताचा थेंब न सांडवता आज आम्ही राम मंदिर पूर्ण केलं. रक्ताचा थेंब न सांडवता 370 रद्द केला आणि काश्मीर पूर्णपणे देशात समावून घेतलं. रक्ताचा एकही थेंब न सांडता 3 तलाक सारखा मुस्लिम महिलांना लज्जतेसारखा हा कायदा जो होता त्यांचा, तो कायदा रद्द करून त्यांना जगायचं कसं हे शिकवलं. त्यामुळे सर्व या गोष्टी आहेत या भारतीयांना मान उंचावून जगण्यासारख्या आहेत. आज संपूर्ण जगामध्ये देशाचा डंका पिटला जातोय. मोदीजींनी या देशाला एवढ्या उंचीवर नेऊन ठेवलं की ज्यावेळेला 2014ला जी आर्थिक सत्ता होती, आमची आर्थिक आमचं नियोजन होतं, जे बजेट होतं, ते आज आम्ही पूर्ण जगामध्ये 10व्या क्रमांकावरून 4थ्या क्रमांकावर गेलेलो आहोत. 2-3 वर्षामध्ये आम्ही 3ऱ्या क्रमांकावर जाणार आहोत. त्यामुळे लोकांमध्ये आता खात्री होत चालली, या देशाचा विकास कोण करू शकतो, जगाच्या पटलावर या देशाला कोण नेऊन ठेवू शकतो, प्रत्येक माणसाचा राहणीमान उंचावू शकतो, तर ते फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी हे करू शकतो.
कोणत्याही प्रकारचा जातीभेद न करता, कोणत्याही प्रकारचा धर्म नाही भेद न करता प्रत्येक माणूस या ठिकाणी जो जगतोय तो सुखाने समृद्धीने जगला पाहिजे. कोणाचं राष्ट्र, कोणाचा धर्म, कोणाची संस्कृती उद्ध्वस्त करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करत नाही आणि आमचा देश करत नाही. या मागच्या समिटमध्ये वसुधैव कुटुंबकम हे आम्ही जगाला दाखवून दिलं तर पूर्ण कुटुंब जग हे आमचं कुटुंब आहे. त्याच्यामुळे आम्ही जगाला मार्गदर्शन करू शकतो. ही आमची जी भूमिका आहे, ही भूमिका या वसुधैव कुटुंबकम नावाची दिली. ज्ञानेश्वर माऊलीने 11व्या शतकात म्हटलं होतं, दुरितांचे तिमिर दाव विश्व सुधर्म सूर्य पाव, जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात. म्हणजे या भूतलावरचा प्राणी सुद्धा त्याच्या इच्छेप्रमाणे जगला पाहिजे. ही आमची संस्कृती आहे, हे आमचं धोरण आहे, हे आमचं राष्ट्र आहे, ही आमची भूमिका आहे. हे जगाला पटवून देण्याचं काम या मोदीजींनी या 11 वर्षात मागचे केलेलं आहे. त्याच्यामुळे कोणालाही कमी न लेखता आम्ही स्वतः मोठे कसे होणार, आमचं राष्ट्र कसं मोठं होणार, आमचं राष्ट्र सुरक्षित कसं होणार. आणि सुरक्षेच्या बाबतीमध्ये सिंदूरसारखं ऑपरेशन 2.5 दिवसामध्ये पूर्ण पाकिस्तानचं पानिपत होईल या भीतीने पाकिस्तान नरमला गेला, पाकिस्तान हरला गेला आणि अमेरिकेपुढे लोटांगण घातलं का भारताला तुम्ही समजवा आमचं राष्ट्र उद्ध्वस्त होतोय. म्हणजे सुरक्षा दृष्टिकोन जे हल्ले होत होते आमच्याकडे, ते हल्ले आता थांबवायला सुरुवात झाली. देशामध्ये प्रथमच असा कायदा झाला का दहशतवादी हल्ला युद्ध समजला जाईल. त्याच्यामुळे जो दहशतवादी हल्ला आता होऊ शकतो की पाकिस्तानला किंवा इतर राष्ट्रांना भीती वाटायला लागली की असा जर हल्ला आम्ही या राष्ट्रावर केला तर आमचं राष्ट्र उद्ध्वस्त होऊ शकतं. त्यामुळे आज प्रत्येक माणसाला वाटायला लागलाय, होय मी भारताचा आहे आणि भारत माझा प्रगती करतोय. म्हणजे 14च्या अगोदरचा भारत आणि 14च्या नंतरचा भारत पुन्हा एकदा लोकांसमोर नेण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत.
तर अर्थात 11 वर्षांचा तुम्ही या ठिकाणी विकास केलेला सांगताय, परंतु तरी सुद्धा
ती चांगलं केलं. उदाहरणार्थ पहलगामचा दहशतवादी हल्ला होता, कोणत्या विरोधकांनी सांगला हा हल्ला झाला म्हणून? प्रत्येकजण वेगवेगळं, प्रत्येकजण बोलत असतो. 2.5 दिवसामध्ये आमच्या सैनिकांनी कोणत्याही प्रकारचं नुकसान न करता, कोणत्याही प्रकारचं प्राण न घालवता हे युद्ध जिंकलं. त्या सैनिकांवर त्यांनी अविश्वास दाखवला विरोधकांनी. त्यामुळे विरोधकांची भूमिका ही पूर्ण देशाला कळत चालली का फक्त विरोधाला विरोध करायचा, बाकी यांचं काहीच काम नाहीये हे दिसतंय. धन्यवाद.
भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी 2014 साली देशाची धुरा हाती घेतली.
यांच्या हस्ते होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत एकदा. जितेंद्रजी डाकी यांचं स्वागत भारतीय जनता पार्टीच्या वतीने सागरजी घोरपडे यांच्या हस्ते झालेला आहे.
त्याच्यापूर्वी 75 वर्षे काँग्रेसची राजवट होती आणि 2014 ते 2025 भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब होते. ही 11 वर्ष सेवा सुशासन आणि गरीब कल्याणासाठी होती त्याची संपूर्ण चित्र प्रदर्शनी आम्ही या ठिकाणी बदलापूर आर्ट गॅलरीमध्ये मांडली.
बरं, आता या ठिकाणी सेक्युरिटीने खुर्च्या बाजूला करायच्या जरा, आपण प्रदर्शन बघूया.
स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये किंवा स्वातंत्र्यानंतर 75 वर्ष काँग्रेसनी काय केलं आणि फक्त 11 वर्षाच्या कालखंडामध्ये नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये काय झालं हे सर्व या चित्र प्रदर्शनीत या ठिकाणी मांडलेलं आहे. भारत महासत्ता बनली आहे, महासत्ता बनण्याच्या मागे जाते. जगामध्ये आज आपण तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर आहोत आणि 2040 सालापर्यंत आपण भारत महासत्ता बनवणार आहोत. यासाठी जो काही आपण संकल्प केलाय तो संकल्प या चित्र प्रदर्शनीच्या माध्यमातून मांडलाय. तमाम बदलापूरकरांना माझी विनंती राहील की सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची ही 11 वर्ष आहेत, नरेंद्र मोदींच्या कालखंडाची ही जी 11 वर्ष आहेत, या 11 वर्ष काय काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालंय हे काम संपूर्ण या चित्र प्रदर्शनीच्या माध्यमातून बदलापूर आर्ट गॅलरीमध्ये मांडलंय. आपण सर्वांनी एक महिनाभर चालणाऱ्या या चित्र प्रदर्शनीचा लाभ घ्यायचा आहे आणि सेवा सुशासनाची ही जी 11 वर्ष आहेत, गरीब कल्याणाची जी काही 11 वर्ष आहेत, नरेंद्र मोदी साहेबांच्या कालखंडाची 11 वर्ष आहेत, त्याच्या या चित्र प्रदर्शनीचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती मी सर्वांना करतो.
गोष्ट, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांवर या देशातल्या जनतेने 2014, 2019 आणि 2024 या तीन निवडणुकांमध्ये जो विश्वास दाखवला, तो विश्वास सार्थ करण्याचं काम नरेंद्र मोदींनी गेल्या 11 वर्षाच्या कालावधीमध्ये केलेलं आहे.
चेअर्स.
आणि त्या अनुषंगानं या देशामध्ये या देशाची आर्थिक परिस्थिती असेल, या देशाचं परदेशाचं धोरण असेल, या देशाचं क्रीडा धोरण असेल, या देशाचं शैक्षणिक धोरण असेल, या देशातल्या गरीब सामान्यांना न्याय देण्याचं धोरण असेल, सुशासन असेल, या सगळ्या बाबतीतली माहिती या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आलेली आहे.
सर्व महिलांनी एकत्र यायचंय प्रदर्शन बघण्यासाठी.
तमाम बदलापूरकरांना माझी विनंती आहे की या प्रदर्शनाचा तुम्ही लाभ घ्या आणि निश्चितपणे गेल्या 11 वर्षामध्ये हा देश कुठल्या पातळीवर चाललेला आहे त्या अनुषंगानं मांडलेल्या सगळ्या गोष्टींची माहिती या प्रदर्शनामध्ये मांडलेली आहे.
आपले मान्यवर येत आहेत, सगळ्यांनी त्यांच्या पाठी जायचं, सगळ्यांनी एव्हरीवन.
त्या प्रदर्शनासाठी आपण पुढील एक महिना या ठिकाणी हे प्रदर्शन आहे, या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. घरातल्या लहान थोरांनी, मोठ्यांनी, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी विशेष करून या ठिकाणी सगळ्या योजनांच्या बाबतीत माहिती घ्यावी अशी मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने तुम्हाला नम्र विनंती करतो.
आणि आता काय आहे त्याच्यामधला या ठिकाणी दाखवलेला.
सगळ्यांनी सरांच्या पाठी या, म्हणजे दिसेल. भारतीय जनता पार्टीच्या वतीने अमृत महोत्सव सर्वांनी माहिती द्यायची आहे. 11 वर्ष मोदी सरकारची कला, क्रीडा क्षेत्र, शिक्षण क्षेत्र किंवा आधुनिक दळणवळण या सर्व गोष्टीमध्ये जी मोठी झेप घेतलेली आहे, राम मंदिरचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे, त्या सर्वांचं हे ज्वलंत आणि जिवंत चित्र तुमच्या सर्वांसमोर आहे.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.